मित्रांनो, आपण कुरुल मधील बारा ज्योतिर्लिंग याचे आपण दर्शन घेत आहोत. त्यामध्ये पहिलं ज्योतिर्लिंग आहे सोमनाथ ज्योतिर्लिंग. या ज्योतिर्लिंगाचे आपण दर्शन घेतलेलं आहे. दुसरे ज्योतिर्लिंग आहे ते आपण मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग, हे आपण पायी कशा मार्गे जायचं हे आपण पाहिलेलं आहे. आता आपण गाडीवरती त्या बा मल्लिकार्जुन श्री ज मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाकडे कशा प्रकारे गाडीवर जायचं आपण ही वाट पाहूया. चला तुम्हाला ती वाट दाखवतो मित्रांनो. चला मित्र हो, आपण हा पंढरपूर रोड आहे, तिरेमार्गे पंढरपूर रोड आहे. या मार्गाने आपण गाडीवर जायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला समोर कॅनल लागेल, ते कॅनल दाखवतो. चला बघूया आपण ते कॅनल, तिथून कुठून त्या कॅनलपासून कुठं जायचं, कसं जायचं ते तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, आपण कुरुलच्या स्टँडपासून आल्यानंतर हे समोरच झाड आहे, हे कॅनॉल आहे. हे कॅनॉलची ते एक दगडी बांधकाम आहे ते दिसत आहे. ही गाडी येत आहे. म्हणजे आपण कुरुलवरनं कुरुलच्या स्टँडवरून आल्यानंतर उजव्या हाताला उजव्या हाताला कॅनलपासून उजव्या हाताला आपण वळायचं आहे आणि आपण पुढं सरळ तसं चालत जायचं. चला. आणि मित्रांनो, आपण याच्या पुढच्या बाजूला डाव्या बाजूला ही एक मंदिर आहे, ज्योतिर्लिंग आहे, नागेश्वर ज्योतिर्लिंग आहे. त्याचा आपण ते व्हिडिओ सेपरेट आपण त्याचा भाग सेपरेट बनवणार आहे, ते नंतर पाहूया. आपण हे दुसरे ज्योतिर्लिंग मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग, आपण हे ज्योतिर्लिंग आपण गाडीवर कशा प्रकारे जायचं आपण हे मी सध्या गाडीवर आहे, आपण बघूया. चला जाऊया त्या प्रकारे. हा कॅनल बघू शकता आपण, हे कॅनल भरलेलं आहे, पाणी कधी असू शकतं कधी नसू शकतं. आपण ह्या कॅनलच्या कडनं जायचं आपण. चला दाखवतो तुम्हाला, ते पुढं कुठं वाटत तुम्हाला दाखवतो. चला कॅनलच्या कडं आल्यानंतर हे संचित बापू हॉटेल, संचित बापू जाधव यांचे हे शेत आहे. या शेतापासून आपण ह्या नळाच्या कडनं आल्यानंतर आपण या यांच्या शेतापासून, बापूंच्या शेतापासून आपण उजव्या हाताला उजव्या हाताला खाली जायचं आहे. मित्रांनो, आपण सरळ तसं आल्यानंतर आपल्याला इथं वडा लागेल. ह्या वड्यामध्ये शक्यतो कधी पाणी असतं कधी नसतं. त्याच्या बाजूला इकडच्या बाजूला एक वाट आहे, त्या वाटेनं आपण ते वस्तीसमोर त्या वस्तीपर्यंत आपण वस्तीपर्यंत गाडी नेऊ शकताय तुम्ही, किंवा ती मंदिरापर्यंत. तुम्हाला ते मंदिर दिसतं, ह्या झाडाच्या पाठीमागं मंदिर आहे, पण आपण त्या मंदिरापर्यंत गाडी जाते आपली, काय अडचण नाही आहे. आणि मोठी गाडी असेल, पिकअप असेल, छोटा ते असेल, काही मोठ्या गाडी असेल तर ह्या वड्यामधून खाली गेल्यानंतर गाडी डायरेक्ट मंदिरापाशी गाडी जाते. सध्याला हे वड्यात पाणी असल्यामुळं गाडी जाऊ शकत नाही, शक्यतो गाडी खाली वड्यामध्ये रान घट्ट आहे. चला आपण जाऊया मंदिराकडे. चला मित्रांनो, आपण पाहू शकता की आपण त्या वड्यामधून वरती आल्यानंतर ही बाग पाहायला भेटेल तुम्हाला. या बागेच्या कडेने तुम्ही मंदिरात जा मंदिराच्या पलीकडे मंदिरापाशी जाऊ शकताय, गाडीही जाऊ शकते. आणि पण आपण एक हा निसर्गाचं रम्य असं एक बाग, ही नारळाची बाग लावलेली आहे. ज्यांनी मुलाखत दिली आहे त्यांची बाग आहे, विष्णू माळी यांची ही बाग आहे. हे या बागेमध्ये काहीतरी विशेष आहे, कमी जागेत जास्त मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेतलेलं आहे. कशा प्रकारे घेतले जाते आहे ह्याच्या याच्याविषयी याच्याविषयी व्हिडिओ बनवला जाईल परत नंतर तुम्हाला. पण आपण हे फक्त आज सध्याला मल्लिकार्जुन मंदिराचं माहिती देतो आपण. या बागेमधून आपण समोर बागेतून आपण समोर जाऊया. बागेच्या समोरून गेल्यानंतर आपल्याला इथं विहीर आहे. विहिरीच्या समोर आपल्याला समोर वाट आहे, आपण बघूया. चला, गाडी तर येतेच, पण तुम्हाला मी थोडक्यात हे आता सध्याला वड्याला पाणी असल्यामुळे तिथून वड्यातून गाडी जात नाही आहे, त्याच्यामुळे मी मधून चालत मधून चालत येत आहे. आपण बघू शकता ही विहीर. चला तुम्हाला ही मित्रांनो, आपण ही हा वडा आहे, वड्यातनं वर वड्यातून आलं का वर की समोर गाडी अशी समोर गाडी अशी या मंदिरापर्यंत जाते. आणि आपण या मा नारळाच्या बागेमधून आपण चालत आलो. आपण बघूया, बघू शकता आपण समोर आता ही गाडी लावली आहे. थोडक्यात म्हणजे गाडी वाट बी आहे आणि समोर हे महादेवाचे मंदिर आहे, बघू शकता आपण. हे आपण गाडीवर कशा प्रकारे येऊ शकता हे दाखवतो तुम्हाला. गाडी येते पण कधी वड्याला पाणी असेल तर आपण गाडी शक्यतो येते, पण ह्या बागेपर्यंत आपण आणू शकतो आणि बागेपासून आपण ह्या महादेवाच्या मंदिरापाशी जाऊ शकतो. आपण महादेवाचं मंदिर दर्शन घेऊ शकतो. सोलापूर जिल्ह्यामधील मोहोळ तालुक्यातील कुरुल गावामधील बारा ज्योतिर्लिंगांचे दर्शन आपण घेऊया आणि घेणार आहोत. मित्रांनो, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पहिले ज्योतिर्लिंग सोमनाथ ज्योतिर्लिंग या ज्योतिर्लिंगाचे कशा प्रकारे दर्शन घ्यायचं, आपण कशा प्रकारे त्या मंदिराकडे ज्योतिर्लिंगाकडे कसे कसे जायचे हे आपण पाहिलं. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ जो जो पाठीमागचा व्हिडिओ आहे तो पाहण्यासाठी मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय आहे. त्या डिस्क्रिप्शनमधील लिंक आपण जाऊन ती तो व्हिडिओ पाहावा. आणि मित्रांनो, आपले दुसरे ज्योतिर्लिंग श्री मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग या ज्योतिर्लिंगाचे दर्शन कशा प्रकारे घ्यायचे ते आपण पाहूया. मित्रांनो, पाठीमागची लिंक मी पाठ डिस्क्रिप्शन दिले डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तसेच माझ्या चॅनलला यूट्यूब चॅनल असेल तर KISANDEV MALI या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि फेसबुक चॅनल असेल तर फॉलो करायला विसरू नका अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. आणि तिसरे ज्योतिर्लिंग महाकालेश्वर ज्योतिर्लिंग या ज्योतिर्लिंगाचे कसे दर्शन घ्यायचे हा व्हिडिओ जर पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून फॉलो करून ठेवायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर भेटतील. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लाईक केल्यामुळे मला मोटिवेशन मिळते मिळते.